तर नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण निघालो आहे अभिदाच्या बड्डेला. खास अभिदाचा बड्डेचा व्लॉग आहे हा. तर त्याच्या अगोदर आपण जाणार आहे बाबुदाच्या घरी बारक्याला बघायला. तर आपल्याबरोबर आहेत आज सिद्धेश खागा, दक्ष साटले. ID सांग तुझी फॉलो करायला सगळ्यांना.
अरे दक्ष साटले.
तर चला आता निघूया.
हो, लॅपटॉप भेटणार या.
तर आता आलेलो आहे आपण
बाय. हो, या या या.
बारक्याला भेटायला.
ठीक आहे, चालेल. चल मग नंतर करते मग.
हा नागडा आहे वाटतं.
I am sorry Babu.
हे हाय कर, हे हाय कर, हाय कर ना.
हाय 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 कर, हाय कर.
करतोस काय
इकडे इकडे, ए इकडे बघ,
ते डोळे दाखवतच नाही तर. लाजलास की?
इकडे बघ.
लाजला.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
काय ग, बघा नाटकी बघा.
लाज काय बघ
हो, मम्मीच बरे आहेत का?
हे बघा नाटकी बघा, याला भेटायला आले सगळे. त्याची नाटकी बघा, हे बघा भेटायला आला पण काय अजिबात तो बोलायचा विषय नाही त्याचा काय.
भरपूर मस्ती आहे, पण आता दाखवतो की मी शांत बसलो.
हा बघ ना ग, बघ ना, तो कॅमेरा तो बघ.
बाबू इकडे बघ, हे बघ, हे बघ बाबू.
तो लाजला लाजला, तो लाजला.
आता याला भेटायला आलोय, त्याची नाटकी बघा. आता बघतोय, अजिबात सोडत नाही डोळा.
सोड.
चल चल चल.
अरे सोड रे.
नको नको, जाऊ दे,
नाही त्याचा मूड नाही वाटतंय, जाऊ
मूड नाही त्याचा.
मूड नाही त्याचा.
दे. चला टाटा टाटा कर, टाटा कर, चल टाटा कर. हा बघा,
चहा पण नाही, काय पण नाही घेतलं तुम्ही.
तू टाटा कर.
टाटा कर.
ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आता आपण राम मंदिरला इथं आलोय.
राम मंदिर नाही रे, रामनगर.
हा.
गजब बेइज्जती है।
तू गाडी चालव, का गेर नाही पडत आहे बघ.
नाही, it's okay.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
ओके.
जाऊ दे, विषय गोल आहे.
तर मित्रांनो, जस्ट रामनगर.
रामनगर.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आताच आपण अभिदाच्या बिल्डिंगच्या खाली पोचलेलो आहे. आता वरती जाऊया. वहिनीने काहीतरी सरप्राईज केलेलं आहे अभिदासाठी, बघूया आता. चला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या भावाचा बर्थडे आहे. तर हे वहिनीने सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हे आपल्या नवीन वहिनी. वहिनी आहे करा. आणि दादा, हे दादा लोक आतमध्ये बसलेत. हा ओंकार, हे अध्यक्ष, हे नमनाचे अध्यक्ष, आणि हा आपला बाबू दादा.
मॅनेजमेंट.
सगळे भाऊ वगैरे आलेले आहेत आपले. तर हा बघा, बॉडी बिल्डर आहे. जरा बॉडी दाखव यश, बॉडी दाखव जरा यश, यश बॉडी दाखव जरा. तर आता बघूया, बर्थडे celebration चालू होत आहे. तर आता जाऊया, चला बाहेर. वहिनीने बॅट दिले, खेळायचा काय पत्ता नाही अजिबात, कधी बोलवलं का झोपलेला असतो. तर आता वहिनीने बॅट दिले, बघूया आता किती पावसाळा चालू आहे. पावसाळ्याची बॅट तर नाही आहे, उन्हाळ्याची बॅट आहे. आता बघूया कधी उन्हाळ्यात येतो, किती दिवस. आम्हाला सांग आता, हे एवढं डेकोरेशन वगैरे केलंय, सरप्राईज वहिनीने दिलं, तुला कसं वाटलं? माहिती होतं का सरप्राईजचं?
मला माहितच नव्हतं काय.
खरं सांग, कसं वाटलं? लास्ट. अरे इकडे, अरे इकडे इकडे.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
जेवायला आलेला आहे. आज स्पेशल बिर्याणी आहे. तर सगळे जेवायला बसले. मॅनेजर आता जिमवाला यश किती 100 ग्राम पनीर. बायसेप दाखव, बायसेप. तर आता ए जेवायला बसा. आणि बर्थडे बॉय इकडे चालू आहे. आता उपाशीच असतो नुसता. अरे माणसं येतात तिकडनं, जरा थांब थांब, कर कर चालू कर. आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे, आता निघालोय घरी.
आणि आपले या साईडला
आणि आता आपल्या एरियात हंडीची प्रॅक्टिस चालू आहे आपल्या पोरांची सगळ्यांची, तर आता तिकडे जाऊया. हे दादा लोक वगैरे पण निघालेले आहेत आता. दादा बाय बाय करा.
चलो बाय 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 बाय.
हे बघा उरलेल्या सगळी बिर्याणी बिर्याणी हा घेऊन चाललाय. हे बघा.
इव्हेंट आहे.
<laughs>
बिर्याणी केक आहे, आहे का माहित आहे, पण केक आहे एवढं माहित आहे.
हा मग केक पण आहे त्याच्यात.
कारण 4 केक होते त्यातले बाकी चलो चलो बाय बाय बाय.
चला आता डायरेक्ट भेटूया आपण आपल्या एरियात. तर रशी वगैरे बांधून ठेवलेली, पण आज वाटतं प्रॅक्टिस वगैरे काय करणार नाही, काय झालं असेल तर. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.